Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीमध्ये ग्लॅमरस दिसण्यासाठी स्त्रिया वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज पेअर करतात, ज्याने साडीमध्ये स्टायलिश आणि ट्रेंडी लुक मिळतो. आणि आता तर ब्लाऊजमध्ये भरपूर नवनवीन पॅटर्न आलेले आहेत. इकत ब्लाऊज, चंदेरी ब्लाऊज, खण blouse, Lycra blouse, Jimmy Choo, organza, silk, net असे ब्लाऊजचे पॅटर्न सध्या खूपच ट्रेंडिंग आहेत. असे रेडीमेड ब्लाऊज घेण्याकडे महिलांचा अधिक कल पाहायला मिळतो, कारण असे ब्लाऊज सिंपल साडीतही एलिगेंट आणि क्लासी लुक देतात आणि अनेक साड्यांसोबत मॅच करून वापरता देखील येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या नेटच्या ब्लाऊजचे काही नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. सध्या नेटच्या ब्लाऊजची फॅशन खूपच ट्रेंडिंग आहे. तुमची साडी नेटची नसेल तरीही तुम्ही ब्लाऊजच्या मागच्या बाजूला नेट लावून साडीचा आणि ब्लाऊजचाही लुक अधिक आकर्षक करू शकता. काटापदराच्या साडीवर तुम्हाला असं ब्लाऊज शिवायचं असेल तर तुम्ही मोर, कुयरी, पोपट असे वेगवेगळ्या प्रकारचे खड्यांचे किंवा मण्यांचे पॅचेस लावू शकता. लग्न समारंभांना, कार्यक्रमांना तुम्ही अशा प्रकारचे लेटेस्ट ब्लाऊज शिवून घ्या, खूप सुंदर दिसतात. फॅन्सी शिफॉन ऑर्गॅन्झा साडीवर हे नेटचं ब्लाऊज खूपच सुंदर दिसतं. तुम्ही ब्लाऊजला आवडीनुसार नेटची बाहीही बनवून घेऊ शकता. बाह्यांची लेंथ आवडीनुसार शॉर्ट किंवा लॉंग ठेवा. मागचा गळा व्हीनेक शिवून त्यावर नेट लावून घ्या, खूप सुंदर दिसेल. तसेच ब्लाऊजचा मागचा गळा त्रिकोणी शिवून तुम्ही हवी तशी हेवी डिझाईन बनवून घेऊ शकता. नेट फॅब्रिकचे असे रेडीमेड ब्लाऊज सध्या खूपच डिमांडिंग आहेत. जर तुम्हाला नेटचे ब्लाऊज शिवून घ्यायचे नसेल तर तुम्ही नेटचे फॅन्सी रेडीमेड ब्लाऊजही विकत घेऊ शकता. वेगवेगळ्या नेक डिझाईनमध्ये आणि स्लीव्ज पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज पाहायला मिळतात. फॅन्सी आणि मॉडर्न लुकसाठी असे नेटचे ब्लाऊज अनेक सेलिब्रिटी यूज करतात. असे नेटचे ब्लाऊज तुम्ही सिंपल साडीवरही घातलात तर तुम्ही सिंपल साडीतही मॉडर्न आणि स्टायलिश दिसता. नेटच्या ब्लाऊजमध्ये असे फ्रिल पॅटर्नचे ब्लाऊजही खूपच डिमांडिंग आहेत. अतिशय सुंदर फॅन्सी आणि लेटेस्ट पॅटर्नचे ब्लाऊज तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत, जे सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. प्लेन साडीवर, पार्टीवेअर साडीवर, काठपदर साडीवर, सॅटिन साडीवर, शिफॉन, जॉर्जेट अशा प्रत्येक साडीवर नेटचे ब्लाऊज तुम्ही घालू शकता. प्रत्येक साडीतील लुक तुमचा खुलूनच दिसणार आहे. जर तुम्हाला नेहमीपेक्षा हटके आणि स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही असे वेस्टर्न केप स्टाईल किंवा क्रॉप टॉप स्टाईलचे ब्लाऊजही ट्राय करू शकता. अशा प्रकारचे ब्लाऊज साडीवर वेस्टर्न लुक देण्यास मदत करतात. यामध्ये हा परी पॅटर्नही खूपच ट्रेंडमध्ये आहे. ग्लिटरिंग टचमध्ये हा ब्लाऊज येतो. जर तुम्ही अशा प्रकारचे ब्लाऊज घालणे पसंत करत असाल तर तुम्ही नेटमध्ये हे नवीन पॅटर्न नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला नेहमीच नवनवीन पॅटर्नचे ब्लाऊज घालायला आवडत असतील तर तुम्ही नेट ब्लाऊजचा हा फॅशन ट्रेंड देखील फॉलो करू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्रासो साडींचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.